गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर बघा, आमच्या इकडे रात्रभर पाऊस येत होता. सूर्य हिथं आलाय म्हणायचं. आत्ता वाजलेले इथं 7:30 ते 7:45 आणि मस्त असं वातावरण आहे. इकडं मी चपात्या करायसाठी तवा ठेवलेला आहे. इकडं कणिक मळलेली आहे. चपात्या करायच्या आहेत आपल्याला. चहा वगैरे झाला आहे आपला. पोरींच्या आंघोळ्या चालू इथं आणि बाहेर मस्त वातावरण झाले. कोंबड्यांचा ह्यांचा, चिमण्यांचा ह्यांचा किलकिलाट चालू आहे बाहेर. पाऊस आत्ताच उघडलाय म्हणायचं जस्ट. हो का, पाणी पाणी सगळं झालेलं आहे. पाऊस थोडाच येत होता पण रात्रभर येत होता. झिमझिम पाऊस होता. आणि आता सगळं आभाळ असं पुढं गेलेलं आहे. आणि कोंबडा सांगतोय सकाळ झाली म्हणून. माणसं उठलेली दिसनात त्याला. कसं चाललंय त्याचं. असू द्या, छान मस्त वातावरण झाले. हे सकाळी लवकरच कामावर गेले, 6-6:30च्या आसपास गेलेत. त्यांनी कसले तरी क्लास लावलेले इथं, तर ते गेलेले इथं. तिकडं चिवा, चिवू कुठे ग? कुठं गेले बरं ही? एवढं लपून बसली आहे इकडं. लाईट नाहीये कुठं बरं? <laughs> काय करते या? अद्रून काढायची चालल्यात. आंघोळ करून घे. अनुष्काची आंघोळ झाली आहे.
नाही.
नाही नाही, आंघोळ कर.
मला गरम पाणी लागत नाही.
मग कसला?
गा.
गार पाण्याने गार ही होत या. आता हा वातावरण लय ही या, थंड हवा सुटली. तर घेत चपात्या करून करून घेते. आणि भाजीचं तरी पण टेन्शनच आहे. रात्री मटकी भिजाय नाही टाकली. तर कालचा सांडगा चिवला लय आवडला. ते आज पण म्हणले मला सांडग्याची भाजी दे. आणि त्याला असे सांडगे तळून द्यायचेत खायला, कुडूम कुडूम.
ते सांडगे तळून दे.
सांडगे तळून द्यायचेत तिला कुडूम कुडूम खायला, है ना?
थांब, मी तुला बंद काढून देते.
मला माहिती आहे की भरणी हो चढलीच वर.
कुठे गेली?
पाडाव पडत्यात भरण्या लगेच.
नाही पडत.
सांडग्याची भरणी देते दी. तवा माझा तापाय मांडलाय, मी व्हिडिओ चालू केलाय. तर करते सांडग्याची भाजी. मला वाटतं हिला मोकळीच करून द्यावा थोडीशी.
काय म्हणती मम्मी?
भाजी करते. सांडगं काय करायचं, थोडंसं तेल टाकून असं भाजून घ्यायचं थोडंसं लालसर का असं होतात आणि खायला लय भारी वाटतात हे कुडून कुडून.
हम्म? हम्म.
हां, आणि आमच्या चिऊला लय आवडतात. हो चिवा धर तुला घे. बस इथं. तिला लय आवडतात ती सांडगे.
हम्म. आणि इकडं काय चाललंय तुझं?
त्यात कांदा टाकलाय. आता भाजी करते की थोडीशी सरबरीत.
हा, भाजी करते आता मम्मी.
सांडग्याची भाजी करते. पाऊस बंद झालाय तोपर्यंत कपडे वगैरे धुवून टाकावं लागतात. कालचीच कपडे, काल तर कसलं धुवून पडलं नाही दिवसभर.
आज पडेल असं वाटतंय का?
कालचे कपडे बाहेर नेऊन वाळाय टाकायला लागतील.
हम्म. हम्म ना.
आज पण काय माहिती पडायचं का नाही.
काय चाललंय मम्मीचं कांदा परतायचं. इकडं आपली चिव सांडगे खाती.
शेंगदाणे बारीक करून आणायचे आणि आता हे टाकते सगळं आणि मग कुस्करून आणते शेंगदाणे.
हम्म. हम्म. आमची चिव कुरुम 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 असं सांडगं खाते. इकडं मम्मी शेंगदाणे बारीक करून आणायच्यात, सांडगे सरभरीत भाजी करायची या. काय म्हणते मग?
काय नाही, काय रे दादा,
<laughs> ज्ञानू खो खो
केली का आंघोळ?
माझी बाटली नेऊन गेली.
खेळायला जायची या.
कॅन्सल झालं
का?
का
पावसामुळं.
कॅन्सल झालं?
उद्या.
ज्ञानू जायची होती आमची लिमगावला ही करायला, खो खो खेळायला.
हम्म.
आली होती चपात्या न्यायला. बायचं उराकलं नाही,
तुम्ही फक्त एकदा जाणार पण जाणार नाही.
हम्म.
बायचं उराकलं नाही, आत्या घरी नाही तर तिला ते बाहेरचं गुरांचं काम हे नाही लवकर केलं तर मग गुरं बी वराटतात. मग भाजी केली होती आणि चपात्या न्यायला आली होती.
हम्म.
ती 9ला तर जायचं या, तर आता 8:30 8:45 वाजत आले असतात.
हम्म.
बराच वेळ झाली ती चपात्या घेऊन गेली. हा, पाऊसच येतोय त्याच्यामुळे कॅन्सल झाला.
हम्म. खेळायचं पण कसं नाही सगळे चिखलात वगैरे, म्हणून काही नाही तर.
मी तर हिथं घुसून भरले हिथं.
हम्म.
अशी आपली सांडग्याची भाजी तयार झाली. पोरींचे डबे भरायचेत आता. इकडं त्यांची तयारी चालली, दप्तर भरायचं हे करायचं. अनुष्का, आणि पावसाचं जरा कमीच ही नाही हां, जे लागतंय तेवढंच नाही. मेन मेन दप्तर भिजलं तर वह्या पुस्तकाचं वाटोळं होतं. हां, ते चाललंय ह्यांचे दप्तर भरायचं.
मी ही दप्तर नेते ग, ही मुळून चिखलात.
मळू दे, धुईला येतं ती.
वॉटरप्रूफ आहे का?
काय काय
वॉटरप्रूफ आहे का ते?
तिचं डोकं विचारायचं अजून, विण्या बांधायच्या. डबा बांधते, बॉटल भरलेल्या आहेत त्यांच्या. तर बाय सगळ्यांना, व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye, good morning. चिवा चालली शाळेत. अयो जांभळे देते काय? हा, कारण वातावरण जाजलंय, हे झालंय हो का, काय करावं, पाऊसच बंद व्हायना. थोडा थोडा पाऊस चालूच राहिलाय सारखा. मेथी कशी उगवली हो का ही इकडची.
किती वाजले?
इकडं पण शापू, मेथी, कोथिंबीर, वांगी, मिरच्या, नंतर पावटा, भेंडी, पालक, चुका, शापू,
शापू. मला वाटलं शाबू.
गवार, असं काय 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 सगळं लावलेलं आहे ह्या रानात.
मम्मी, मला वाटलं शाबू.
हां.
चुका चुका.
शापू ग. बाय सगळ्यांना, बाय बाय.
चुका का?
तुझ्या नवीन पाडायच्या का?
पडायचं तर बेलते लावायचं.
बाय सगळ्यांना.
बाय.